बाबा पंजाबची भविष्यवाणी एकोणीसशे बहात्तर प्रमाणे दोन हजार सव्वीस मध्ये दुष्काळ पडणार. नेमक्या ह्या ज्या बातम्या व्हायरल झाल्या त्याचे टायटल, panjab dakh यांनी दिलेला अंदाज याविषयी जरा सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. अनेकांना प्रश्न पडला असेल की एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ काय भानगड आहे, तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अ- अतिशय कमी पाऊस पडला होता. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये भीषण दुष्काळ पडला. त्या दुष्काळामध्ये मनुष्यहानी झाली, जनावर चार पाण्याशिवाय मृत्युमुखी पडले होते आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकार असेल, भारत सरकार असेल यांचं आपत्ती व्यवस्थापन आणि जलसंधारण याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय झाले आणि आता आपण त्यामधून हे शिकलेलो आहोत की अशा पद्धतीचा दुष्काळ पडल्यानंतर आपण तीन ते चार वर्ष आपल्या रयतेला जगू शकतो. तीन चार वर्ष सतत दुष्काळ पडला तरी त्या एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानं आपल्याला हे शिकवलेलं आहे. म्हणून लोकांना आठवण होते एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळातील. आता panjab dakh यांनी जो अंदाज दिला होता त्या अंदाजामध्ये त्यांनी कुठेही उल्लेख केलेला नाहीये की दोन हजार सव्वीस मध्ये एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडणार. आता त्यांनी जो अंदाज दिला त्यांनी काय सांगितलं, दोन हजार चोवीस मध्ये जो पाऊस पडला होता तो सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा थोडा जास्त पडला होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये जो पाऊस पडला म्हणजे आता एकतीस डिसेंबर आहे, म्हणजे यावर्षी जो पाऊस पडलेला आहे हा अं, सरासरीच्या दुप्पट पाऊस पडलेला आहे. म्हणजेच काय की त्यांनी सांगितलं की दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे, म्हणजेच काय या वर्षीपेक्षा कमी पाऊस पडणार आहे, परंतु पिकं चांगली येणार आहेत. आता panjab dakh यांच्याकडे कुठलाही आधार नाहीये, कुठलाही आधार नाहीये. आपण जर बघितलं स्कायमेट असेल, I am D असेल म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, भारतीय हवामान खाता आपण ज्याला म्हणतो, यांच्याकडे सॅटेलाइट आहेत, रडार आहेत आणि यांना अं, वेधशाळा आहेत. मग हे सगळं असताना हे जे लोक आहेत, I am डीचे लोक असतील, स्कायमेटवाले असतील किंवा इतर ज्या संस्था आहेत अं, हवामानाच्या अपडेट देणाऱ्या, ह्या सुद्धा पंधरा एप्रिल नंतर अपडेट देतात आणि ते त्याला पूर्वानुमान म्हणतात. म्हणजेच काय की याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या रडारच्या माध्यमातून, वेधशाळेच्या माध्यमातून हे कळतं की इंडियन ओशन डायपोल तो पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर रडारच्या माध्यमातून कळतं, वेधशाळेच्या माध्यमातून कळतं, वारे कुणीकडे वाहतात ते कळतं, सॅटेलाइटच्या माध्यमातून कळतं. आणि तरी सुद्धा त्यांनी दिलेला अंदाज हा पन्नास टक्केच खरा ठरण्याची शक्यता असते. माझा panjab dakh यांना या ठिकाणी सवाल आहे की तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या आधीच जानेवारीपासनं तर पुढचा अंदाज कसा काय कळाला आणि तो अंदाज तुम्ही एकदम ठामेठोक कसा काय सांगता आणि तुम्ही हा अंदाज सांगत असताना तुमच्याकडे तंत्रज्ञानाचा काय आधार आहे हे सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे. म्हणजेच पंजाबराव आमचे तसे मित्र आहेत बरं का, आणि त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये मतभेद असतील परंतु मनभेद नाहीत. त्यांचा माझ्या माझ्यामध्ये त्यांच्या मनाबद्दल आदर आहे. परंतु पहिला मुद्दा म्हणजे काय की जे लोकांनी त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल केला की एकोणीसशे बहात्तर प्रमाणे दुष्काळ, तर त्यांच्या त्या टायटलचं आणि पंजाबरावांनी दिलेल्या अंदाजाचा कुठेही संबंध नव्हता.
त्या माणसानं सरळ सांगितलेलं आहे की मला शेतकऱ्यांचे फोन आले की दुष्काळ पडणार का, तर त्यावर त्यांनी अंदाज दिला दुष्काळ पडणार नाही, सरासरीपेक्षा जास्त नाही, सरासरीपेक्षा कमी नाही, सरासरी इतका पाऊस दोन हजार सव्वीस मध्ये पडण्याची शक्यता आहे. आता त्यांनी ते तसं सांगितलेलं आहे, परंतु काही लोकांनी त्यांची सुपारीच घेतलेली आहे. परंतु माझं टेक्निकल मुद्दे आहेत की त्यांनी जे अंदाज व्यक्त केलेले आहेत ते कशाच्या आधारे दिलेले आहेत हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे. कुठल्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून देतात, कुठल्या ऍपवर बघून ते अंदाज देतात हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे वेधशाळा आहे का, त्यांच्याकडे मशिनरीज आहेत का, त्यांच्याकडे यंत्रणा आहे का, हे सुद्धा त्यांनी सांगणं गरजेचं आहे. कारण की आता आमच्याकडे भेंडवळची घटमांडणी होते तर ती सगळी अंदाजपंच असते. अगदी त्याच पद्धतीने ही पंजाबवाणी आहे. जसं पंजाब बाबा पंजाब यांचा हा अंदाज आहे की त्याला कुठला तथ्याचा आधारच नाहीये, तो आधार त्यांनी सांगितला पाहिजे. हवामान अंदाज देण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु हवामान अंदाज देताना तो अंदाज आहे, तो चुकू शकतो, ते पूर्वानुमान आहे, ते त्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे. आपण निसर्गाचा मालक आहोत अशा पद्धतीनं सांगितलं पाहिजे नाही. आणि माझी जर इथं बोलण्याची भूमिका काय किंवा माझा रोल काय आहे, तर मी शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. शेतकऱ्यांची दिशाभूल जिथं होते तिथं मला बोलावंच लागेल, मग माझा तो नाविलाज आहे. चूप राहण्याचा माझा मिजाज नाही, मी बंडखोर आहे, त्याला विलाज नाही. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अभ्यास करून कशाच्या आधारे ह्या तुम्हाला सांगाव्या लागतील आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही पंजाबराव तुमच्याकडनं, याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आमचंही तुमच्यावर प्रेम आहे, पण तुमच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यावर आहे आणि शेतकऱ्याची तुमच्याकडनं फसवणूक होत असेल तर तुमची गय केली जाणार नाही. धन्यवाद.